पाय कसं बघत बसले.
पाय दाबतात की चांगलं तुझं.
अगं दाबते तर बाई सुजले तर पाय ती बघायला लावलं या. स्वतःच काय दुखत असतं ना तर ही बघा ती बघा लगेचच असतं. दुसऱ्यानं काय सांगितलं का नाही की होतच नाही कुठली गोष्ट.
माझं तुझ्या हात पायाला हात लावतोय की अजून काय लावायचं? नवऱ्यानं
पायाला हात काय पाया पडायला लावलंय व्हय तुम्हाला.
पाया पडू का कापार अगदी डोक्यावर घेऊन फिरू पाय.
आणि म्हणे बोलायला येत नाही मला.
बोलायला यायचा विषय काय येतो तेव्हा चांगलं तू ब- सांगितलं ते मी करतोय की. सारखं शिर्डी सारखे चरा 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 नुसतं बोलतोय.
आता कसं तोंड चाललं ग? आता कसं तोंड चाललं? मला बोलायला येत नाही मगाच्यानं.
सारखं पाचशे वेळा माझीच माप काढते, पाचशे वेळा माझीच माप काढते.
आता कसं तोंड चाललं? आता कसं तोंडात आवाज फुटला?
हा
पाय दाबा.
हा ऐकतोय म्हणून नाही, मागाच्यानं बोला म्हणलं तर म्हणे मला बोलायलाच येत नाही, मला हीच होत नाही, मला तीच होत नाही.
ऐकतोय म्हणून काय पण करायचं नाही. मग
आ आता कसं लागलं चुरू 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 बोलाय पोपटाच्या वरच.
काय पाय असं धरून बसू बसू का सांग?
अयो जे दुखतंय सुजलंय ते धरायचं का उचलून? म्हणजे एखाद्या वेळेस दुखायला लागलं की तीच ही करायचं का?
असं इथनं तोडूनच काढून तिथं प- पाय इथं पाया धोका ठेवतो.
<laughs> कंडक्टर.
माझं पाय तोडायच्या ऐवजी इकडच जाईल.
काय त्या हुंबऱ्यापाशी हे दर्शन घेऊन आत येईल, दर्शन घेऊन बाहेर जाईल.
होय, माझं पाय तोडण्यापेक्षा तुमचंच लावा की तिथं.
हा सारखं पाचशे वेळा माझं हे झालं आणि माझं ते झालं, मग बघतोय ना.
राहून दे, हात काढा, हात काढा, हात काढा, राहून दे, हात काढा, राहून दे म्हणलेलं कळतं का?
ते बघ
डोक्यावर पडल्यावानी करतंय नुसतं.
डोक्यावर पडल्यावाने करतय.
पाय का हात काढा तुम्ही.
ए जा तिकडे घे झालं तुझं पाय मग चल.
पण माझा पाय मी इथं ठेवलंय, कुणी हात लावायला लावलाय? कुणी हात लावायला लावलाय त्याला?
कशाला सांगितलं माकडीने माझा पाय बघा सुजले तर हात लावून साधा नवरा हात लावा ना का काय.
सुजले तर तर बघा म्हणलं, बघायला डोळं आहे का नाही तर?
हात लाव.
आम्ही हे काय बघतोय
म्हणून म्हणलं तुमचं काय दुखतंय ते मला सांगा.
मुळी दुखतंय दाबतीस का?
शी गंधाल्या बोड्या नरड दाब, नरड सांगितलं असतं तर ती तरी दाबला असतं
छी.
का
का?
का पाचशे वेळा मी एवढंही करतोय इथं बाबा बाबा हाय बाबा सुज आहे असं आहे तसं आहे एवढं बोलतोय तरी मलाच म्हणते हात लावा का काय बघत नाही का काय नाही.
खोटरड तर किती बोलतय या,
खोटारडं तर किती बघतोय.
बघताय ना का बोलताय म्हणलं.
<laughs>
जा तिकडे घे पाय तिथनं माझ्या पुढ्यातनं.
बघायला नाही.
हात तिथंच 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 सर हातावर ह्याच्यावर हाणतंय या उरका.
बाजार.
पाय ठेव बेडवरच.
चल इकडे की पाय बेड माझ्या बेडवर ठेवू नकोस, माझ्याकडे करू नकोस.
तोंड असं काही हे करीन का नाही, लावीन तिकडच एका बुक्कीतच.
हा लावशील की हे बोळा घरून तोंडात ठेवीन आणि बांधून ठेवीन तिथं.
तोंडात ठेवीन आणि बांधून ठेवीन.
कुत्र्या मांजराची भांडणं लागली ती.
सारखं जेव्हा बघावं तेव्हा काही ना काहीतरी कुरमुडी करत असत.
मी करतो या.
मग कोण करते?
तुझं पाय सुचते तर त्याला मी काय करायचं सारखं ग?
मग बघायला काही नसतं काही नाही बाई.
हा
आ माझं पाय सुस्त येतं म्हणून
ठेव की तिथं काढून, मी पाय येता जाता आपलं हे करतो मग. सारखं जेव्हा बघाव तेव्हा माझ्यावर येतंय, जेव्हा बघाव तेव्हा माझ्यावर येतंय. ठेव हात सुजला माझा मारडा येईन.
त्याला मी काय करू? सुजला त्याला,
कशाला मारायचं माझ्या हातावर?
सुजला त्याला मी काय करू?
कशाला मारायचं? हे कसं झालं बघ बरं.
सुजला त्याला मी काय करू?
मलम लाव.
मलम लाव. माझ्या पायाला नाही हात लावत, मी काय त्यांचं बघू?
बघू नाही ग, मलम लाव म्हणलं.
मलम लावायचं चोळू देत हातानच.
तुला सांगतो या, तुझा हात लागला की माझं जिथं हात जिथं हात लावशील तिथं सुचतंय अंग.
ऐ सुचतंय वे,
हा हे बघ की
सुजल की आता तोंडच सुजल जिथं हात लावल तिथं.
सुजल की.
कळलं का?
हा कळल कळल.
कळल कळल.
एका फायटी सगळं दात ना दात बच्चाळात घालीन तेव्हा कळेल.
मी जास्त करून बोलायचं नाही, नाहीतर एका बुकीतच दात घशात घालीन.
हा
आलं तोंडाला साबण लावून.
सारखं बघल तवा जवा तवा तुझी माया करायची आहेच का मापाची ग? आहेच का तू मापाची?
तुम्ही आहे का? तुम्ही आहे का माया करायच्या मापाचं? आहे का माया करायच्या मापाचं? सांगा बरं. दुसऱ्याला सांगायचं.
अरे हो, पण काय चाललंय दोघांचं?
जेव्हा ही करल तवा आहेच तुझं कीर्तन माझ्या.
जेव्हा ही करेल तेव्हा हायच ती, जेव्हा ही करेल तेव्हा हायच ती.
जा तू उठ उठ माझ्यापासून चल उठ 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 तू इथनं उठ चल उठ जा जा तिकडं.
जा, मला नाही उठायचं, मला नाही उठायचं. चला हाला हाला इथनं, तुम्ही निघा इथनं, जा निघा जा इथनं.
पप्पा डायरेक्ट हकलत्या.
मी तर बसतली होती ना मांडी घालून पाय पसरून.
डायरेक्ट हाकलेलं की तिला कुठं माहित आहे अजून.
काय
एका ठोक्यात मलवडी गाठायला लावीन.
एका टोल्यात निगडी गाठायला लागली.
हा ती सांगतोय.
ए दिदे, आपण दोघी करंडोडीच.
कोलांट्या उड्या खात अजून चार कोलांट्यात निगडीत पोचचाल.
कोलांट्या उड्या खायला लावती या.
दिदे आपण
आलं
जा विचारून ये जरा तुझ्या घरच्यांना.
काय विचारून यायचंय? हाताला धरून नव्हती आली.
कोलांट्या उड्या
मग
माग लागून आलीच.
म्हणतो नाही तर एका बुक्कीतच दात पाडील.
हा
चार माणसात
<laughs>
अगं बोटाला धरून बोटाला धरून मी सांगतोय तर हिला लगेच ब- असं वाटतंय की मी पळून आली का काय यांच्या बरोबर.
लग्न करून आली या. पळून आली का काय? मी जास्त करून बोलायचं नाही माझ्या संगन.
मी जास्त करून बोलायचं नाही. जेव्हा बघल तेव्हा हिचं ना मला ना कपाळातच बसली बायको, खरोखर कपाळात बसली. तुझ्या संग बोलायची पण इच्छा होत नाही.
कपाळात बसली तर जा त्या भीतीतल्या कपाळात टाक. ए नाही तर दे ग तिथला ठोंबा, मी फोडती. मी कपाळात बसली ती कपाळात बाहेरच काढते. जा आणि ठोंबा दे.
हात त्यांच्याकडे आहे, राहू दे.
दी कशाला दी, कशाला दी, कशाला दी, कशाला दी तर
ऐको. पापा हात दुखतोय ना? ए पाय दुखतोय ना?
माझा हात दुखतोय म्हणून हे मस्ती करतोय. तोंडावर हात सारखं तोंडावर छालतंय, मस्ती करतोय.
हं?
Okay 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 okay.
होय का, होय का, होय का?
कुत्री मांजरी सेम.
तीन टोळा दिशी एक ठेवू.
दिनतो आदिशी ठेवून
निघा इथनं.
जा.
काय जा, रस्ता दार उघडा आहे, जा जा बाहेर.
का दोघांनी डोक खाल्ले रे? सकाळी सकाळी मला बेड आवरायचे, लोटायचे आणि तुमची भांडणं चालू झाली ती.
डोकं खाल्लं या तुझ्या बापाला काय कळतं का नाही जरा तरी? दुसऱ्याच्या बाग आता कसं तोंड बंद झालं? पाकच चिकट टेपच लागला का तोंडाला आता?
चल.
होय?
ऐको ऐको ऐको.
लात मारते, लात मारते.
असलं ऐकून घेतलं नसतं आपण.
ए बस. मी जास्त जर केली ना तर उचलू उचलू आपटीन. आता का आवाज काढ ना तोंडातनं? का माणसं आले का नाही की तोंडात आवाज बंद होतो पूर्ण. का तर माणसाला वाटावं की
मूर्ख बायको संग मी लगीन केले खरोखर.
ती तुम्हाला तेव्हा कळलं नव्हतं, आता कळून
माणसं आली का
तेव्हा
उपयोग नाही.
नाही,
मला कशाला सवय एवढी घाणेरडी असेल हिला ती.
तुम्ही कशाला गेला तिच्या घरी?
माणसं आली का नाही की तोंड बंद ठेवतय. का तर माणसाला वाटावं काय मी बोलतच नाही, ही बायको किती चरा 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 बोलती आणि किती गप गुमान.
हाय शिर्डीच्या जिबाची तर चरा चराच बोलणार की.
बघ बघतो ना, बघाय तुम्ही आला होता ना? आलता ना?
सर सर बाजूला.
ए नको लावलं माझ्या नरडेला नवऱ्याला.
नक नाही असं दाबून मारून टाकीन.
बरं राहू दे. ए जातो आंघोळीला. ओ जावा तुम्ही बाहेर.
ए कोण पारुशी आहे? तूच बसली असतील पारुशी. जा आंघोळ कर जा.
आता तुझ्यावरच गेली या.
आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या.
दिसती का आंघोळ केल्यासारखी दिसती का?
असं द्या.
एक तर तुझ्यामुळे तर पाण्याचा तुटवडा पडला घरात आमच्या.
ऐको.
असं नाही झालं, तुम्ही आंघोळ केली म्हणून पाणी आटलं
कुठलं?
बोरच.
<laughs>
बोरचं आटतंय माझ्यामुळे वाटलं.
रोजच बोरण आंघोळ करते ते बोरच्या परत.
आम्हाला जर दिवसाचं पाणी मिळतंय बोरचं.
आणि आमच्या गावात आलं तेव्हा नदीचं पाणी आटलं, आंघोळीला गेला तवा. तर त्यापासून अजून त्या नदीला पाणी आलं नाही.
तुमच्यात
कसलं अंगाला घेऊन आलं पाणी कुणास ठाऊक.
छी.
तुमच्यात आहे का ती सवय? बाथरूम होतं का तवा?
नाही
नदीलाच पाठवत होता की.
आता तोंडाला लय आलेलं. ए बाई, त्या माणसाच्या नको नादी लाग.
तोंडाला लय आलंय तर वक की मग, वक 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 तोंडाला आलंय तर.
हात जरा पुढे.
छी, तिला असं म्हणाले.
तुला उरकायचंय का नाही लवकर?
आंघोळ नाही मम्मी.
माणसाच्या नको नादी लागू, जातो.
ती तूच नादी लागली, आम्ही नाही लागलो.